मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीस विलंब होत असल्याच्या कारणाने व्यथित झालेल्या तरुणानं आत्महत्या केल्याची घटना घडली असून सोनपेठ तालुक्यातील नरवाडी येथे तेवीस वर्षीय युवकाने आत्महत्या केली आहे. मराठा आंदोलन सुरू झाल्यापासून उद्धव जोगदंड हा युवक त्यामध्ये सक्रिय होता. अत्यादेश निघाला, परंतु त्याची अंमलबजावणी करी या चिंतेमध्ये तो होता. मागील दोन वर्षापासून उद्धव हा पोलीस भरतीची तयारी देखील करत होता, परंतु आरक्षणाच्या अंमलबजावणीला होत असलेल्या विलंबामुळे त्याने व्यथित होऊन हे पाऊल उचलल्याचं त्याच्या नातेवाईकांकडून सांगण्यात आलं आहे.
पुतण्यानं मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केली आणि विशेष म्हणजे तहसीलमध्ये आमच्या गावची एक बी कुणबी नोंद सापडलेली नाही आणि सरकारनं एवढी दखल घ्यावं की जो सगळे सोयरे सगळ्यांना आरक्षण द्यावं, एवढीच माझी कळकळीची विनंती. नाही तर ह्याच्या पुढं अशाच आत्महत्या होत्या. जरा लक्ष घाला साहेब, तुम्ही पण मुख्यमंत्री साहेब ह्याच्याकडे लक्ष घाला, ही माझी कळकळीची विनंती.
आज आमच्या गावामध्ये मराठा आरक्षणासाठी बळी गेला आहे. उद्धव बालासाहेब जोगदंड या तरुणाने रात्री मराठा आरक्षणासाठी आपलं जीवन संपवलं आहे. हा तरुण काल आंतरवली येथे बैठकीसाठी गेला होता व रात्री बैठकीहून आल्याच्या नंतर रात्री त्यांनी साडेबाराच्या सुमारास गळाफास घेऊन आत्महत्या केली आहे. सरकारनं तात्काळ सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढून मराठा समाजाला आरक्षण द्यावं, नसतं यापुढील अशा जर आत्महत्या होत राहिल्या तर सरकारला हे पेलणार नाही आहे.
प्रतिनिधी आशिष मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.